मुंबईतील मोर्चासाठी लावण्यात आलेल्या बॅनर्समध्ये Congress दिसेना अशी स्थिती आहे. सीएसएमटी परिसरात कुठल्याही पद्धतीनं Congress पक्षाचे झेंडे अथवा बॅनर या ठिकाणी पाहायला मिळत नाहीयेत. मुंबई महानगरपालिकेसाठी Congress नं स्वबळाचा नारा दिलेला आहे, त्यामुळे या मोर्चापासून अंतर ठेवण्यासाठी मुंबई Congress प्रयत्न करतंय का असाही सवाल उपस्थित होतोय. मोर्चासाठी तयारी अजूनही सुरू असून पुढील काही तासात झेंडे किंवा बॅनर्स लावण्यात येणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या बिहार दौऱ्यामुळे ते मोर्चामध्ये सहभागी होणार नाहीयेत. बाळासाहेब थोरात, सचिन सावंत, नसीम खान, Vijay Wadettiwar Congress पक्षाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती मिळतेय.
तर Satyacha Morcha त्याची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. संपूर्ण मुंबईभर बॅनर्स लागलेले आहेत, मात्र या बॅनरमध्ये Congress चे झेंडे अद्यापही दिसत नाहीयेत, Congress चे बॅनर सुद्धा दिसत नाहीये. सत्याच्या मोर्चाची एकीकडे जोरदार तयारी सुरू असताना, प्रत्येक पक्ष सज्ज झालेला असताना Congress चे बॅनर्स का दिसत नाहीये, Congress अंतर ठेवतंय का, अशी चर्चा सुरू झालेली आहे.
खरं श्वेता, आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाकडून स्वबळाचे नारे दिले जात आहेत. Congress नं देखील मुंबईमध्ये स्वबळाचा नारा दिलेला होता, त्यामुळे त्याच निवडणुकांच्या अनुषंगानं आता Congress या मोर्चापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतंय का असाही सवाल विचारला जातोय. खरं तर आणखी काही तास शिल्लक आहेत मोर्चासाठी, तयारी अजूनही सुरू आहे. अनेक ठिकाणी बॅनर्स, झेंडे अजूनही लावले जात आहेत, त्यामुळे येत्या काही तासांमध्ये Congress चे झेंडे आपल्याला पाहायला मिळणार का हे देखील पाहावं लागेल.
झेंडे होल्डिंग हा विषय नाही, मोर्चामध्ये आम्ही सहभागी आहोत. मी तिथे चाललेलो आहे, विधिमंडळ पक्षाचा नेता आहे. मला वाटते बाळासाहेब आहेत, वर्षा गायकवाड आहेत, अनेक नेते दिग्गज आहेत महाराष्ट्रातील. त्यामुळे असं काही त्यामध्ये सर्वच फौज उतरली पाहिजेत अशातली गरज नाही. अनेक कामामध्ये आता निवडणुकीचा पिरियड आहे. पण एक आहे की मतचोरी झाली, मतचोरीमुळे सरकार आलं, मतचोरीने बेमानी करून सत्ता बळकवली, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि आता आमच्या सगळ्या Raj Thackeray साहेबापासून सगळ्यांना आता राहुल गांधींचा मुद्दा पटलेला आहे. राहुल गांधींनी जे ही चोरी पकडली त्यावर आता एकमत सर्वांचं झालेलं आहे.
Zee चोवीस तास.